सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर अखेर सोयाबीन कापूस अनुदान जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये या जिल्ह्यांचा समावेश आहे. सरसकट पाच हजार रुपये हेक्टरी सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. इथं तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे, डेस्कटॉप साईड आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आहे. तर ज्या शेतकऱ्यांना आता अनुदानाची रक्कम जमा झालेली नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी ई के वाय सी करून घ्या. तर ई के वाय सी कशा प्रकारे करायची आहे व अमाऊंट जे काही अठ्ठेचाळीस तासाच्या तुमच्या बँक खात्यात त्याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतील. तर सन दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य. तर इथं तुम्हाला एक स्टेटसचे ऑप्शन दिसेल, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात याचे जे काही हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे पैसे जमा होण्यास सुरू झालेले आहेत. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये लाईव्ह प्रूफसुद्धा एस एम एस आलेला जो काही दाखवलेला आहे. तर जे की सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात काल जे की पी एम किसानचा अठरावा हप्ता आणि नमो शेतकरीचा पाचवा हप्ता असे मिळून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात काल चार हजार रुपयाची रक्कम इथं जमा करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला पी एम व नमोचा हप्ता जर मिळाला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर आता ज्या कोणा शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार क्रमांक इथे तुम्हाला टाकायचा आहे. तर तुम्ही दोन प्रकारे त्यांनी तुम्ही तुमची जे काही के वाय सी आहे ते घरबसल्या करू शकता. तर एक आहे आधार नंबर. तर आधार नंबर टाकल्यानंतर इथं कॅप्चा येईल, ते कॅप्चा जसंच्या तसं तुम्हाला ते टाकायचं आहे. तर इथून तुम्ही कॅप्चा रिफ्रेशसुद्धा करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुमचा जो काही ओ टी पी आहे तिथं सक्सेसफुली होऊन जाईल. ओ टी पी सेंड झाल्यानंतर इथे तुम्हाला ओ टी पी येईल, ते ओ टी पी तुम्हाला टा टाकायचं आहे किंवा युजर मॅन्युअल या ऑप्शनवरती क्लिक करून त्यानंतर फार्मर ई के वाय सी. जर तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्ही बायोमेट्रिकचा सुद्धा ऑप्शन आहे, तर इथं तुम्हाला ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे, वरती आधार नंबर टाकायचा आहे. त्यानंतर अशा प्रकारे जे आहे तुम्ही तुमची जे काही के वाय सी इथून करू शकता. तर इथं तुम्हाला आधार नंबर टाकल्यानंतर बायोमेट्रिक या ऑप्शनवरती क्लिक करून याचे जे काही अनुदान आहे ते अठ्ठेचाळीस तासाच्या आत के वाय सी केल्यानंतर तुमच्या बँक खात्यात जमा होईल. तर ते कशा प्रकारे के वाय सी करायचे आहे ते सुद्धा पाहणार आहे. त्यानंतर जे इथं आपण आधार नंबर टाकलेला आहे, कॅप्चासुद्धा टाकलेला आहे, ओ टी पी या ऑप्शनवरती आपल्याला आता क्लिक करायचं आहे. ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं गेट आधारचं एक ऑप्शन आलेलं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता गेट आधार या ऑप्शनवरती तिथं तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता ओ टी पी जे आहे इथं सेंड झालेलं आहे, जे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल. ओके या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आता थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे, ओ टी पी आपण एंटर केलेला आहे. त्यानंतर गेट डाटा या ऑप्शनवरती आता आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ज्या पुन्हा आपल्याला अशा प्रकारचं दाखवत आहे, तर पुन्हा आपल्याला जे आहे इथून ज्या ओ टी पी सेंड करायचा आहे.
तर ओके केल्यानंतर जे काही गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर तुमची जे काही ई के वाय सी आहे ती तर सक्सेसफुल म्हणून होऊन जाईल. त्याची पी डी एफ ज्या तुम्ही काढून ठेवायची आहे. तर इथे अठ्ठेचाळीस तासाच्या आत अनुदानाची जे काही रक्कम आहे ती तुमच्या बँक खात्यात जमा होईल. जर तुम्हाला याचे जर पैसे मिळाले नसेल, अधिकही तुमच्या बँक खात्यात पीक विमा जर जमा झालेला नसेल तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी आता ऑनलाईन तक्रार नोंदवायची आहे. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान व नमो शेतकरीचे हप्ते मिळालेले नाही तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर काल जे काही पी एम किसान आणि नमोचे हप्ते जमा झालेले आहेत, तर इथं आल्यानंतर सर्वात पहिले जे आहे तुम्हाला पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती आल्यानंतर अप्लिकेशन स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जे की तुम्ही पीक विमा भरलेला आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांनी जी की पावती समोर घ्यायची आहे. तर तुमचा जो काही रिसिप्ट नंबर आहे जे की पावतीवर असेल ते पावती क्रमांक तुम्हाला इथं टाकायचा आहे ए टू झेड. त्यानंतर इथं तुम्हाला कॅप्चा दिसत असेल तर कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेशसुद्धा करू शकता. कॅप्चा टाकल्यानंतर इथे एक ऑप्शन येईल सबमिट म्हणून, त्यावरती क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही तुमचा जो काही फॉर्म आहे ती अप्रूव्ह झाला की नाही चेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला किती पीक विमा मिळालेला आहे ते सुद्धा अगदी घरबसल्या चेक करू शकता. फार्मर कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इन फॉर फार्मर, इथं तुम्हाला मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. टोटल क्लेम किती झाला ते इथून चेक करू शकता. तर ज्या शेतकऱ्यांना पी एम किसान व नमोचा हप्ता जमा झालेला नाही तर तो हप्ता कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे ते सुद्धा चेक करू शकता. तर इथं नमो शेतकरी योजना तुम्हाला ते टाकायचं आहे, सर्चवरती क्लिक करायचं आहे, बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, आता जर तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर माहीत नसेल तर तुम्ही मोबाईलच्या थ्रूसुद्धा चेक करू शकता की तुमचे जे काही इन्स्टॉलमेंट आहे ते कोणत्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर इथे तुम्हाला तुमचा mobile number, captcha, get mobile O T P या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एक ओ टी पी टाकायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही इथून चेक करू शकता की तुमचे कोणत्या खात्यामध्ये इन्स्टॉलमेंट जमा झालेला आहे. त्याचप्रमाणे पी एम किसानचं सुद्धा तुम्हाला जे आहे इथून चेक करता येते. तर इथं पी एम किसान या ऑप्शनवरती जे क्लिक करायचं आहे, पी एम किसान सन्मान निधी योजना. तर ज्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात दोन्ही याची इन्स्टॉलमेंट जर जमा झालेला नसेल तर मी मागच्या व्हिडिओमध्ये live proof S M S आलेले सुद्धा दाखवलेले आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पी एम त्याचप्रमाणे नमोचे हप्ते इथं जमा झालेले आहे, जे की कालच पाच ऑक्टोबर होतं. तर कालच सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात त्याचे पैसे जमा झालेले आहेत. व अनुदानाबद्दल काही अडचण असेल त्याचप्रमाणे याबद्दल तर शेतीविषयक संपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.